कुठलाही उद्योग किंवा प्रकल्प सुरू करण्यासाठी संबंधित विभागांची काही नियमावली लागू करण्यात येते व त्या अंतर्गत सर्व अटीशर्तींचे पालन करणे आवश्यक असतानाही सिन्नर व कोपरगाव तालुक्याच्या सरहद्दीवर कोळपेवाडी गौतमनगर येथे महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या सहकारी तत्वावर साखर कारखाना चांगल्या अवस्थेत सुरू आहे. परंतु राजकीय वरदहस्त लाभलेल्या शंकरराव काळे यांच्या घराण्याला कारखाना चालवताना त्यांनी अनेक नियमावलींची पायमल्ली करून शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या या कारखान्याच्या माध्यमातून सिन्नर तालुक्यातील जवळपास 10 ते 12 गावच्या हद्दीत मळी मिश्रित पाणी भूगर्भीय पसरल्याने परिसरातील शेती नापीक होण्याच्या मार्गावर असून सुद्धा असे असताना गेल्या 20 वर्षे शेतकऱ्यांचा विरोध झुगारून मळी मिश्रित पाणी सुरूच आहे. वेळोवेळी आंदोलने, उपोषणे झाली, परंतु कारखाना प्रशासन आणि संबंधित संचालकांनी तात्पुरती मलमपट्टी करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली जात होती. प्रदूषण नियंत्रण विभागाने या परिसरात अनेक वेळा प्रत्यक्ष पाहणी करून ज्या शेतकऱ्यांना याचा फटका बसला त्या सर्व कुटुंबांना पिण्याच्या पाण्यासाठी व जनावरांना शुद्ध पाणी देण्यासाठी कारखाने पाण्याची टाकी देऊन त्यात दररोज पाणी टाकण्याची योजना अंमलात आणली होती. परंतु जमिनीत भूगर्भीय पाणी साचल्याने परिसरातील जमिनीवर त्याचा दुष्परिणाम दिसून आला. या संदर्भात प्रदूषण नियंत्रण विभागाने तसा अहवाल सादर केला होता, परंतु कारखान्याचे चेअरमन व आमदार आशुतोष काळे यांच्या राजकीय फायदा घेत अधिकारी व कर्मचारी यांच्यावर दबाव आणून या अहवालात फेरफार करण्याचा प्रयत्न केला जात असे. परंतु कोळगाव माळ येथील माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते उत्तम मोकळ यांनी कोर्टात धाव घेतली व सातत्याने पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या या लढ्याला यश आले असून संबंधित कारखान्याला 39,30,000 रुपये दंड ठोठावला आहे. माजी सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते उत्तम मोकळ हे सिन्नर तालुक्यातील कोळगाव माळ येथील असून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाचे समर्थक विद्यमान आमदार आशुतोष काळे व चेअरमन कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना डिस्लरी विभाग यांना नाशिक प्रदूषण मंडळांनी 39,30,000 दंड केला असताना सत्तेच्या मस्तीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आमचे सोबत आहे, आम्ही सरकारमध्ये आहे, सरकार आमचे आहे असे म्हणून आमदार आशुतोष काळे अधिकारी यांच्यावरती दबाव टाकून दंड भरण्यास टाळाटाळ करत होते. अधिकारी यांच्यावरती दबाव टाकत असे. अखेर राष्ट्रीय green tribunal western zone Pune यांनी नेमलेल्या समितीने प्रत्यक्ष झालेल्या प्रदूषणाची स्थळ पाहणी करून अहवाल सादर केला. त्यानुसार मोकळ यांचे विद्वान वकील ॲडव्होकेट मंत्रीय घोरपडे यांनी पुणे कोर्टासमोर कारखान्याने केलेल्या प्रदूषणाची बाजू मांडून अखेर 39,30,000 रुपये दंड भरण्यास भाग पडले व पुणे कोर्टाने पुढील आदेश महात्मा फुले कृषी विद्यापीठ यासारखी समिती नेमून कारखान्याने केलेले प्रदूषणाची परिसरातील भूजल जमिनीची तपासणी करून केलेले प्रदूषणाचे नुकसान किती जमिनीवर झालेले आहे याचा अहवाल समिती पुणे कोर्टात सादर करायचा आहे असे आदेश काढले आहे. यात मोकळ यांचे सर्वत्र प्रदूषण विभागात कौतुक होत असून केलेल्या दंडाबद्दल मोकळ यांची शासन दरबारी पर्यावरण रक्षक म्हणून नोंद झाली असून उत्तम मोकळ यांनी मेहरबान पुणे कोर्टाचे आभार मानून तसेच राष्ट्रीय ग्रीन ट्रायब्युनल समिती पुणे व प्रदूषण मंडळाचे अधिकारी यांचे आभार मानून पुढील जलप्रदूषण व वायू प्रदूषण यावर जनतेच्या हितासाठी व मानवाच्या कल्याणासाठी तसेच वन्य प्राणी पशुपक्षी पर्यावरणाचे रक्षण करेल यासाठी सदैव काम करीत राहील असे मोकळ यांनी सांगितले. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
माझा परिचय माजी सरपंच उत्तम मोकळ. सत्तेची मस्ती, कायद्याची पायमल्ली करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पक्षाचे समर्थक आमदार आशुतोष काळे व चेअरमन कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना विभाग डिस्टिलरी या संस्थेला पुणे कोर्टाने 40 लाखाचा दंड ठोठवला असून शेतकऱ्याच्या जीवावर उठलेला कारखाना पुणे कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करून कोळगाव माळ परिसरात पाईपलाईनद्वारे डिस्टिलरीचे मळीयुक्त सांडपाणी सोडत आहे. याचे संबंधित तक्रार प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक, जिल्हाधिकारी नाशिक, तहसीलदार सिन्नर यांना तक्रार केलेली असून संबंधित वावी पोलीस स्टेशन येथे तक्रारीची नोंद केलेली आहे. मला स्वतः अभिमान वाटतो की पुणे कोर्टाने दिलेल्या निकालाबद्दल मी समाधानी असून माझे नाव शासन दरबारी लौकिक केले. मी पुणे कोर्टाचे आभार मानतो. तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळ व त्यांची समिती यांचे देखील आभार मानतो. माझे विद्वान वकील ॲडव्होकेट मैत्रेय घोरपडे या यशामागे त्यांचं खूप मोठं योगदान लाभलेलं आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो व मला आंदोलनात, उपोषणात ज्यांनी सहकार्य केले ते राष्ट्रीय मानवाधिकार एवं RTI संघटन भारत व सामाजिक कार्यकर्ते महिपत वाणी, कामगार नेते भारत सुर्वे, सामाजिक कार्यकर्ते बाबा भालेराव, RPIचे विक्रम गायकवाड, महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे व वंचित बहुजन आघाडीचे सिन्नरचे प्रवीणजी रणशेवरे या लोकांनी मला आंदोलनात, उपोषणात वेळोवेळी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. यापुढे कारखाना परिसरातील जलप्रदूषण व वायू प्रदूषण यावरती शेतकऱ्याच्या आरोग्यासाठी व मानवाच्या कल्याणाकरिता, पशुपक्षी, जीवजंतू याकरिता काम करत आलो, काम करत राहील. ये सत्याच्या मस्तीवर ज्यांनी कायद्याची पायमल्ली केली त्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणार आहे. ये कायदा मेरी ढाल है, कायदा मेरी ढाल है, ये तो संविधान का राज है. कायदा मेरी ढाल है, ये तो संविधान का राज है. डंके की चोट पर बोलता हूँ, मैं डिस्टिलरी बंद करूँगा. डंके की चोट पर बोलता हूँ, मैं डिस्टिलरी बंद करूँगा. जय संविधान, जय भीम, सत्यमेव जयते, जय शिवराय.